एका नॉर्मल फिजिओलॉजीनुसार आपल्या ब्लडमधले जे ग्लुकोज आहे, शुगर आहे, ते कशा प्रकारे मॅनेज होते, कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट होते, हे मी तुम्हा सगळ्यांना आज सांगेन. आपण जे जेवण करतो त्या जेवणामधले जे अन्नपदार्थ आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, तर ते ॲज अ ग्लुकोज म्हणून, ॲज अ शुगर म्हणून आपल्या ब्लडमध्ये जेव्हा सर्क्युलेट व्हायला लागतात तेव्हा आपल्या पँक्रियाजला इन्सुलिन सिक्रीट करण्यासाठी एक सिग्नल जातो. जेव्हा तिथून इन्सुलिनचं सिक्रेशन होतं, ह्या इन्सुलिनला कॅरियर हार्मोन असंही म्हटलं जातं किंवा ट्रान्सपोर्टर हार्मोन असंही म्हटलं जातं. हे इन्सुलिन आपल्या ब्लडमधल्या ग्लुकोजला कॅरी करून सगळ्यात पहिल्यांदा आपल्या लिव्हरमध्ये डिपॉझिट करतो आणि आपल्या लिव्हरची जी ब्लड ग्लुकोज स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे ती साधारणतः नव्वद ते शंभर ग्रॅमच्या आसपास असते. जेव्हा आपल्या लिव्हर ग्लुकोजचं स्टोरेज फुल होतं तेव्हा उरलेलं जे काही ग्लुकोज आहे आपल्या ब्लडमधलं ते आपलं इन्सुलिन सगळ्यात पहिल्यांदा मग मसल्समध्ये डिपॉझिट करायला सुरुवात करतं. मसलची जी ग्लुकोज स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे ती व्हेरी करत असते, इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल व्हेरी करते. कारण काही जणांचे मसल्स खूप छोटे असतात तर त्यामध्ये कमी प्रमाणात ग्लुकोज स्टोअर होईल, काही जणांचे मसल जास्त मोठे असतील तर तिथे जास्त प्रमाणात ग्लुकोज स्टोअर होईल. आणि मग जे काही उरलेलं ग्लुकोज आहे तुमच्या ब्लडमध्ये ते तुमच्या ब्लड टेस्टमध्ये, म्हणजे त्याला आपण बी एस एल म्हणतो, ब्लड शुगर लेवल, त्या टेस्टमध्ये जी काही लेवल असेल ती दिसते. आणि डायबिटिक लोकांमध्ये प्रॉब्लेम हा असतो की त्यांचा ब्लडमधला जो ग्लुकोज आहे ते त्यांच्या लिव्हरमध्ये किंवा त्यांच्या स्केलेटल मसल्समध्ये पुरेशा प्रमाणात तिथे स्टोअरच होऊ शकत नाही, तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही आतमध्ये. त्यालाच आपण टाईप टू डायबिटीस असं म्हणतो. त्यामुळे त्यांचे जे काही उरलेल्या शुगर आहेत त्या त्यांच्या ब्लडमध्ये वाढलेल्या दिसतात.